शिवाजी महाराजांचे नाव हाच एक मंत्र होऊन बसला आहे. पण महाराजांच्या या महान व्यक्तिमत्वामागे एक हळवा पिता देखील होता, जो आपल्या मुलांवर, मुलींवर प्रचंड प्रेम करत असे, त्यांची काळजी वाहत असे, त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी अनेक यत्न करत असे. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजीराजे हे देखील आपल्या पांडित्य आणि पराक्रमाने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ताठ मानेने केलेल्या बलिदानाने इतिहासात अमर झाले आहेत. त्यांचे दुसरे पुत्र राजाराम महाराज देखील आपल्या मुत्सद्दीगिरीने आणि 10 वर्षे औरंगजेबाला दिलेल्या झुंजीमुळे सर्वांनाच ज्ञात आहेत. पण या सगळ्यात शिवाजी महाराजांच्या मुली मात्र इतिहासात उपेक्षित राहिल्या, ज्यांच्याबद्दल आज खूप कमी माहिती उपलब्ध आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलींचा इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांना 8 पत्नी होत्या. सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, सकवारबाई, सगुणाबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई आणि गुणवंताबाई. या 8 पैकी 4 राण्यांच्याकडून महाराजांना 2 मुले व 6 मुली होत्या. सईबाईंच्या पासून संभाजीराजे तर सोयराबाईंच्या पासून रामराजे. आता पाहूया शिवाजी महाराजांच्या मुली कोण कोण होत्या. इसवी सन 1648 साली शिवाजी महाराजांना त्यांची पत्नी सईबाई यांच्यापासून पहिलं अपत्य झालं. ती होती मुलगी, जिचं नाव शिवाजी महाराजांनी सखूबाई असं ठेवलं. सखूबाईंचं लग्न नंतर बजाजी निंबाळकरांचे पुत्र महादजी निंबाळकर यांच्याबरोबर झालं. निंबाळकर हे फलटणचं एक मोठं घराणं होतं. सईबाई या देखील फलटणच्याच निंबाळकरांच्या घराण्यातील होत्या. त्यामुळे फलटणच्या निंबाळकरांच्या बरोबर शिवाजी महाराजांचं नातं पुन्हा जोडलं गेलं. शिवाजी महाराजांची ही पहिलीच मुलगी असल्यामुळे ती अत्यंत लाडकी होती. सखुबाईंचे पती महादजी निंबाळकर हे स्वराज्याच्या सेवेत होते. संभाजीराजांना औरंगजेबाने 1689 साली पकडल्यानंतर महादजी देखील औरंगजेबाच्या कैदेत सापडले. महादजी व सखुबाई या दोघांना औरंगजेबाने ग्वाल्हेरच्या किल्ल्यात कैद केले होते. महादजींच्या मृत्यूनंतर सखुबाई फलटणला आल्या आणि त्या सती गेल्या. सखुबाईंची समाधी आपल्याला आजही फलटणमध्ये पाहायला मिळते. शिवाजी महाराजांची दुसरी मुलगी होती राणूबाई. राणूबाईंचा जन्म 1651 साली राजगडावर झाला. 1660 मध्ये लखुजी जाधवांचे पंतू अचलोजी जाधव यांच्याशी राजगडावर त्यांचा विवाह झाला. जिजाऊंचे माहेर या प्रकारे पुन्हा एकदा भोसल्यांशी जोडले गेले. सातारा जिल्ह्यातल्या भुईंज येथे अचलोजी जाधव यांची जहागीर होती. त्यामुळे राणूबाई जाधव यांचे वास्तव्य देखील शेवटपर्यंत भुईंज याच गावी राहिले. शंभूराजांची थोरली बहीण असणाऱ्या या राणूबाईंचं शंभूराजांच्यावर खूप प्रेम होतं. शंभूराजांना त्यांनी आईची उणीव कधीच भासू दिली नाही.
शंभूराजांच्या बरोबर प्रत्येक सुखात दुःखात त्या नेहमी त्यांच्या पाठीशी राहिल्या. साताऱ्याच्या भुईंजमध्ये आजही राणूबाईंचे वंशज राहतात आणि त्यांचा वाडा आजही आपण पाहू शकतो. शिवाजी महाराजांच्या तिसऱ्या मुलीचं नाव अंबिकाबाई. अंबिकाबाई या देखील सईबाईंच्याच मुलगी. 1654 साली अंबिकाबाईंचा जन्म झाला. 1663 साली साताऱ्याजवळच्या तारळे गावचे हरजीराजे महाडिक यांच्याबरोबर अंबिकाबाईंचे लग्न झाले. परसोजी महाडिक जे विजापूरकरांचे सरदार होते, त्यांची महाराजांच्यावर तसेच शहाजी महाराजांच्यावर अत्यंत निष्ठा होती. त्यांचेच ज्येष्ठ पुत्र म्हणजे हरजीराजे महाडिक. कर्नाटकात राहून हरजींनी स्वराज्याची सेवा केली. जिंजीचा किल्ला याच हरजीराजे महाडिकांच्याकडे होता, जो त्यांनी राजाराम महाराजांच्याकडे सोपवला. 1694 साली जुल्फिकार खानाबरोबर लढताना जिंजीच्या किल्ल्याजवळ हरजींचा मृत्यू झाला. सखूबाई, राणूबाई जाधव, अंबिकाबाई या तिघी देखील सईबाईंच्याच मुली. त्यामुळं संभाजी राजांच्या त्या सख्ख्या बहिणी होत्या. या तिघींच्या शिवाय शिवाजी महाराजांना आपल्या इतर तीन पत्नींपासून आणखी तीन मुली होत्या. त्यांच्याबद्दलही आपण थोडक्यात जाणून घेऊ. शिवाजी महाराजांना त्यांच्या पत्नी सकवारबाई यांच्यापासून कमळाबाई नावाची एक मुलगी होती. या कमळाबाईंचे लग्न नेतोजी पालकर यांचे पुत्र जानोजी पालकर यांच्यासोबत झाले. विवाहानंतर वाई परगण्यातील मौजे पसरणीची मोकासदारी त्यांना शिवाजी महाराजांनी दिली होती. शिवाजी महाराजांच्या पत्नी सोयराबाई यांच्यापासून शिवाजी महाराजांना दीपाबाई किंवा बाळीबाई नावाची एक मुलगी होती. या मुलीचं लग्न महाराजांनी आपले सरदार विसाजी उर्फ विश्वासराव यांच्याशी लावून दिलं. या दीपाबाई म्हणजे राजाराम महाराजांची सख्खी बहीण. याचबरोबर शिवाजी महाराजांना आपल्या पत्नी सगुणाबाई यांच्यापासून राजकुंवरबाई नावाची एक मुलगी होती. कोकणातले गणोजी शिर्के यांच्याशी या राजकुंवरबाईंचं लग्न झालं होतं. संभाजी महाराजांना पकडून देण्यामध्ये गणोजी शिर्केंचा हात होता, त्यामुळं गणोजी शिर्के इतिहासात सर्वांनाच ज्ञात आहेत. त्याचबरोबर गणोजी शिर्केंची बहीण येसुबाई ही संभाजी राजांची पत्नी होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या सर्वांनाच वाचायला आणि ऐकायला आवडतो. पण आम्ही सांगितलेल्या शिवाजी महाराजांच्या सहा मुलींच्या पैकी किती मुलींची नावं तुम्हाला माहिती होती, ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. ही माहिती जर तुम्हाला चांगली वाटली असेल, नाविन्यपूर्ण वाटली असेल, तर आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्या मित्रांच्या बरोबर ही माहिती व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम किंवा इतर माध्यमातून शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल.